नमस्कार, मी प्रसाद सपकाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय स्मिता गिरी मॅडम, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण जन्मांक दोन असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे, त्यांच्या जीवनात काय घडामोडी घडू शकतात याबद्दल चर्चा करणार आहोत. दोन हजार पंचवीस हे नऊ अंकावरती आहे. जन्मांक दोन म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जन्म जर कोणत्याही महिन्याच्या दोन तारीख, अकरा तारीख, वीस तारीख, एकोणतीस तारखेला झाला असेल तर त्यांचा जन्मांक दोन असतो. जन्मांक दोन असलेल्या व्यक्तींसाठी शुभांक हे एक, दोन, तीन, पाच, सहा, सात असतात. यांचे अशुभ अंक म्हणजे शत्रू अंक हे आठ आणि नऊ असतात. त्यामुळे प्रत्येक वर्षी यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये विशेष काळजी घ्यावी लागते. त्याचप्रमाणे कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा, सव्वीस आणि नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. जन्मांक दोन असलेली व्यक्ती म्हणजे खूप संवेदनशील व्यक्ती असतात. यांच्यामध्ये भावना खूप असतात. इमोशनली हे प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतात. यांच्यामध्ये कला खूप चांगली असते आणि कर्तृत्व चांगलं असतं. त्यामुळे जर आपण पाहिलं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये अमिताभ बच्चन साहेब घ्या किंवा दिलीप कुमार साहेब घ्या, त्यानंतर शाहरुख खान घ्या, हे सर्व दोन अंकाचे व्यक्ती आहेत. आणि दोन अंकाची व्यक्ती जे काही करतात ते खूप मनापासून करत असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन गोष्टी असतातच. तर यांच्या पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत ते जे काही करतात, जी काही नातेसंबंधी जोडतात किंवा जे काही कामं करतात ते अत्यंत मनापासून करत असतात. परंतु हे थोडेसे भावुक असल्यामुळे जर यांच्या मनाच्या विरुद्ध एखादी घटना घडली किंवा यांना कुणी जर एखादा शब्द वाईट बोललं तर चटदिशी यांच्या डोळ्यात पाणी सुद्धा येऊ शकतं. अतिसंवेदनशीलता हा त्यांचा वीक पॉईंट असतो. त्याचप्रमाणे भिन्न व्यक्ती भिन्न लिंगी व्यक्तींकडे हे लवकर आकर्षित होतात, हा त्यांचा एक वीक पॉईंट आहे. दोन हजार एकवीस आणि बावीस हे वर्ष यांना अत्यंत शुभ गेलेलं आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष आठ अंकावरती असल्यामुळे या वर्षात यांच्या मनाच्या विरुद्ध अत्यंत घटना घडल्या असतील, नातेसंबंधामध्ये थोडेसे दुरावे निर्माण झाले असतील. तर त्यामुळे दोन हजार चोवीस हे साल थोडंसं ह्यांना खडतर होतं. ऑगस्ट हा महिना, सप्टेंबर हा महिना खडतर जात असतो. परंतु दोन हजार पंचवीस मध्ये थोडंसं यांना रिलीफ मिळणार आहे, कारण की दोन हजार पंचवीस मध्ये दोन अंक दोनदा आलेला आहे, त्यानंतर पाच अंक शेवटी आलेला आहे. त्यामुळे या वर्षात थोडंसं रिलीफ मिळू शकतं, परंतु काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालवताना शक्यतो सावकाश चालवली पाहिजे. आजारपणाच्या बाबतीत थोडंसं सतर्क राहणं फार गरजेचं आहे. कुठल्याही बाबतीत हलगर्जीपणा करू नका. नियमितपणे सकाळी वॉकिंग केली पाहिजे. रात्री लवकर झोपलं पाहिजे. ह्या गोष्टी फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे डाएट व्यवस्थित फॉलो केला पाहिजे, कारण की यांना पोटाच्या संबंधी किंवा डायजेशनच्या रिलेटेड त्रास बराचसा होत असतो. त्यानंतर ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे यांनी या गोष्टी दोन हजार पंचवीस सालामध्ये पाळणं अत्यंत गरजेचं आहे. यांचा शुभ रंग जो असतो तो सफेद असतो. त्यामुळे सफेद रंगाच्या वस्तू यांनी जास्तीत जास्त धारण केल्या पाहिजेत. कोणत्याही वस्तू घेताना त्याचा प्रेफरन्स हा सफेद रंगाला दिला पाहिजे. त्याचप्रमाणे वाहन घेताना शक्यतो एक अंकावरती, तीन अंकावरती, पाच अंकावरती, सहा अंकावरती, सात अंकावरती यांनी घेतलं तर त्यांना अत्यंत लाभदायी ठरणार आहे. दोन अंक हा ॲक्च्युली सम अंक येतो. सम अंकामध्ये दोन, चार, सहा, आठ हे अंक येत असतात. सम अंकामध्ये एक गोष्ट आपल्याला अशी करावी लागते की यांना विषम अंकाची थोडीशी साथ घ्यावी लागते. त्यावेळी दोन अंकाला चांगलं लाभदायी ठरू शकतं. त्यामुळे दोन अंकाच्या व्यक्तींनी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये शक्यतो तीन अंकाचा आधार घेतला पाहिजे. म्हणजे जर तुमच्या बँकेचा A T M pin code number जो असतो त्यासाठी यांनी त्याची टोटल तीन घेतलेली शुभ आहे, त्यानंतर सात घेतलेली शुभ आहे, सहा घेतलेली सुद्धा ह्या वर्षामध्ये त्यांना शुभ ठरू शकते. अंक हे चढत्या क्रमाने घेतले पाहिजेत. वाहन वाहन घेताना त्याची टोटल जी आहे ती शुभ अंकावरती घेणं अत्यंत आवश्यक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये एक आपल्यासाठी महत्त्वाचा सल्ला राहील की कुठलेही नातेसंबंध जोडताना विशेष काळजी घेणं फार गरजेचं आहे. समोरील व्यक्तीची संपूर्ण माहिती मिळाल्याशिवाय नातेसंबंध जोडू नका. बऱ्याचदा काय होतं की दोन अंकाच्या व्यक्तींना नातेसंबंधातून त्रास होत असतो, निराशा होत असते. त्यामुळे त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की समोरील व्यक्तीची माहिती घेतल्याशिवाय नातेसंबंध ठेवू नयेत. त्याचप्रमाणे विवाह जोडताना थोडीशी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. जास्तीत जास्त सफेद रंगाचा वापर करावा. त्यानंतर रोज उगवत्या सूर्याचं दर्शन घेतलं पाहिजे. त्याचबरोबर रोज चंद्राचे सुद्धा दर्शन घेणं अत्यंत आवश्यक आहे. अफर्मेशन दिलं पाहिजे. रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम यांनी अफर्मेशन दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे जेवढं शक्य होईल तेवढं सफेद रंगाचं वस्तूंचं, वस्त्रांचं दानधर्म केला तर यांच्या जीवनामध्ये चांगले बदल घडून येतील. सिग्नेचर ही आपण शक्यतो त्याची टोटल एक ते तीन अंक, एक तीन अंक, पाच अंक, सहा अंक, सात अंकावरती आलेली यांच्यासाठी शुभ राहील. त्याचप्रमाणे सिग्नेचरचा मी एक व्हिडिओ बनवेल खास सर्वांसाठी, तो पण आपल्या सर्वांसाठी लाभदायी ठरेल. तर दोन अंकाच्या व्यक्तींनी हे नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपल्याला दोन हजार पंचवीस सालामध्ये तब्येतीची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.